कशास आई भिजवीस डोळे, उजळ तुझे बाळ, रात्रीच्या गर्भात उद्याचा उषःकाल, सरणावरती आज आमुचे पेटतात प्रेते, सरणावरती आज आमुचे पेटतात प्रेते, त्या झोलातून उठतील भावी क्रांतीचे नेते, त्या झोलातून उठतील भावी क्रांतीचे नेते. म्हणूनच या व्यासपीठावरून मी ॲडव्होकेट अल्ताप आतार विषय मांडतोय, भारतीय स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर संविधानाकडे पाहताना. अरे गुलामा, तू गुलाम आहे याची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल, असे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 जानेवारी 1950ला भारतीय राज्यघटना जनतेला अर्पण केली. मित्रांनो, आपल्या राज्यघटनेचे महत्त्व विशद करत असताना आपल्या राज्यघटनेने आपल्याला दिलेले 7 मूलभूत अधिकार जे आहेत ते विशद करणे मला महत्त्वाचे वाटते. समानतेचा हक्क असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क असेल, शोषणापासून संरक्षणाचा हक्क असेल, धार्मिक निवड संस्कृतीचा हक्क असेल, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क असेल आणि संविधानात्मक प्रतिकाराचा हक्क, याचबरोबर संविधानाने आपणाला मूलभूत हक्कही दिलेले आहेत. ते सार्वभौमत्व असेल, समता, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्वही बहाल केलेले आहे. मित्रांनो, घटनेच्या कलम 1 मध्ये आपल्या देशाचे नाव भारत तथा इंडिया हे निश्चित करण्यात आले. त्यामुळे आपल्या देशात हा एका कुठल्या विशिष्ट जातीचा अथवा धर्माचा किंवा घराण्याचा देश नसून तो सर्व भारतीयांचा देश आहे. मित्रांनो, तसेच भारतीय संविधानाने समता दिली. जात, धर्म, वंश, लिंग, प्रांत, जन्मस्थान यावरून कुठल्याही पद्धतीचा भेदभाव करता येणार नाही याची तरतूद घटनेच्या कलम 14, 15, 16 मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायालय हे स्वतंत्र असल्याने राज्यकर्त्यांना मनमानी कारभाराचा चाप बसतो. त्यामध्ये कोणत्याही स्वरूपाची अस्पृश्यता पाळता येणार नाही याची तरतूद संविधानाच्या कलम 17 मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच देशातील प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले. आपले विचार वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य भारतीय संविधानाच्या कलम 19 मध्ये दिलेले आहे. मित्रांनो, तसेच देशातील प्रत्येक नागरिकाला कोणत्याही वैध व्यवसाय करण्याचा, स्थायिक होण्याचा अथवा देशांतर्गत संचार करण्याचा स्वातंत्र्य, तसेच एखाद्या गुन्हेगाराला गुन्हेगार सिद्ध होईपर्यंत जामीन मिळवण्याचा अधिकार घटनेच्या कलम 21 मध्ये दिलेला आहे. पोलीस यंत्रणा असेल, किंवा शासन एखाद्या व्यक्तीवर जर अन्याय करत असेल तर त्या व्यक्तीला कलम 32नुसार सुप्रीम कोर्टामध्ये आणि कलम 226नुसार हायकोर्टामध्ये रिट दाखल करण्याचा अधिकार आहे आणि त्या ठिकाणी तो न्याय मागू शकतो. मित्रांनो, भारतीय संविधानाने वेठबिगारी, बालमजुरी संपुष्टात आणली व कोणत्याही स्त्री पुरुषांना किंवा लहान मुलामुलींना खरेदी विक्री करता येणार नाही, तसेच कोणत्याही लहान मुलामुलींना कामगार म्हणून ठेवता येणार नाही याची तरतूद घटनेच्या कलम 23-24 मध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, संविधानाने आपल्याला ज्याप्रमाणे आपल्याला हक्क अधिकार दिलेले आहेत त्याप्रमाणे काही जबाबदाऱ्या देखील दिलेल्या आहेत. जबाबदाऱ्या संविधानाचा आदर बाळगणे, राष्ट्रगीताचा, राष्ट्रध्वजाचा आदर करणे, वैभवशाली वारसांचा अभिमान बाळगणे, संमिश्र संस्कृतीचा आदर करणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या देशाची संस्कृती ही संस्कृती एक प्रवाही नाही. आपल्या देशामध्ये वैष्णव, महानुभाव, नाथ, शैव, लिंगायत, सुफी, हिंदू, जैन, ख्रिश्चन, शीख, मुस्लिम, पारसी इत्यादी धर्मसंप्रदाय आहेत आणि त्यामुळेच चिकित्सेने स्वातंत्र्य अबाधित ठेवून त्या सर्वांचा आदर बाळगणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, हे असे संविधानाचे कलम 51 सांगते. मित्रांनो, महिलांचा आदर करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणे इत्यादी कर्तव्य संविधानाने सांगितलेले आहेत. भारतीय संविधानाने उपेक्षित वर्गाला राजकीय, शैक्षणिक आणि प्रशासकीय प्रतिनिधित्व मिळावे याची तरतूद घटनेच्या कलम 340, 41, 42मध्ये करण्यात आलेले आहे. यालाच आपण आरक्षण असे म्हणतो. आणि आपल्या देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथ, भाषा, भौगोलिक विविधता असणाऱ्या देशाला एकत्रित बांधून ठेवण्याचं महान कार्य राज्यघटनेने केलेले आहे. म्हणूनच तरी पण भारतीय राज्यघटनेच्या 75 वर्षानंतर माझ्यासारखा युवक राज्यघटनेकडे पाहतो ना, त्यावेळेस काही अपेक्षित फेरबदल होणे गरजेचे आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्या देशाची अर्थव्यवस्था समाजवादी अर्थव्यवस्था आणि भांडवलशाही अर्थव्यवस्था या दोन अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था विभागली गेलेली आहे. समाजवादी अर्थव्यवस्था यामध्ये सरकार आपल्या सरकारने पुढाकार घेऊन लोकांच्या लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी मग त्यामध्ये वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, सामाजिक सुविधा असतील, त्याची अंमलबजावणी करणे, ते योजना लोकांच्या शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीची योजना राबवणे, त्याच्यासाठीचे कायदे तयार करणे मला महत्त्व वाटते आणि त्याची अंमलबजावणीचे कायदे करणे गरजेचे वाटते. आणि भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजे खाजगीकरण. मित्रांनो, यामध्ये नोकरशाहीचे अकार्यक्षमता, भ्रष्टाचार, लालफितीचा कारभारावर आळा घालणे महत्त्वाचे वाटते. त्यामुळे देशाची प्रगती वेगाने होण्यासाठी मदत होईल.
होईल. पण खाजगीकरणावर कंट्रोल करण्यासाठी त्यासाठीचे नवीन कडक कायदे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठीचे नवीन कायदे होणे गरजेचे आहे. आपल्या भारत देश हा 145 कोटीचा जनतेचा देश आहे. आपल्या वाढत्या लोकसंख्येमुळे वाढत्या गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेमध्ये वाढ करणे, कोर्टांची संख्या वाढवणे, अर्थात न्यायाधीशांची संख्या वाढवणे मला महत्त्वाचे वाटते. त्याचप्रमाणे हायकोर्टाची खंडपीठे वाढवणे, सुप्रीम कोर्टाची खंडपीठे मुंबई, कोलकाता आणि बेंगलोर या ठिकाणी होणे गरजेचे आहे असे माझं प्रामाणिक मत आहे. देशातील मोठमोठ्या उद्योगपतींना लोककल्याणकारी योजनांचा काही वाटा उचलण्यासाठी बंधने घालणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामध्ये बंधनं घालून त्यांच्याकडून आरोग्य सुविधा, नंतर शैक्षणिक सुविधा, मग ते मेडिकल, इंजिनिअरिंग कॉलेजमधील सुविधा असतील, सर्वसामान्य मागासवर्गीय, अल्पसंख्याक, महिला लोकांचा कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीच्या तरतुदी आणि त्या संदर्भातील कायदे आणि त्याची अंमलबजावणी करण्याचे कडक कायदे करण्याची गरज आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. भारतीय राज्यघटनेची मार्गदर्शक तत्वेचं तंतोतंत पालन करण्याच्या अनुषंगाने आपण घटनात्मक कडक अंमलबजावणी करण्यासाठीचे नवीन कायदे करणे महत्त्वाचे वाटते. तसेच देशातील गरीब आणि श्रीमंत ही दरी विषमता दूर करण्यासाठी, ही दरी दूर करण्यासाठीचे त्यासाठी मदत होईल. त्यामुळे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सदरची राज्यघटना लोकांना सुपूर्द करण्यापूर्वीच सांगितले होते, जेव्हा ज्या देशातील लोक पक्षांधता पाळतील, धर्मांधता होतील, व्यक्तिपूजा करतील आणि पैशाला अतिरेकी महत्त्व देतील ना, त्यावेळेस मित्रांनो त्या देशातील राज्यघटना ही <clears throat> बदनाम होईल. मित्रांनो, हे दोष सुधारणं खरं तर काळाची गरज आहे आणि ज्यावेळेस हे दोष सुधारतील ना, खऱ्या अर्थानं आपल्या देशात 75 वर्षानंतर मग पुन्हा एकदा नवीन क्रांती होईल आणि आपण सर्वजण त्यावेळेस म्हणूया, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले है उसकी वो गुलसिता हमारा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. धन्यवाद.